नाही केलं होतं त्यावेळेस तो होय असा. आता समजलं तुम्हाला? केलाय असा हा रोडाचं काम घेते ते ठेकेदारी मध्ये अन मग आणि जास्त बोलले आलतू फालतूचं नाव देतात.
फालतू ना फालतूच्या नावा टाकते.
जे नाही जाय ना तिचं नाव दिलं ते फसतील. आम्हाला गाव तेवढा खोटं.
किकरीपार गावातून चोरी गेलेला चोवीस लाख रुपये किमतीचा रस्ता शोधासाठी कार्यकारी अभियंत्याचे पथक जंगलात. दिवसभर शोध घेऊनही रस्ता न सापडल्याने हातबल होऊन शोधपथक खाली हात माघारी फिरले. ग्रामरोजगार सेवक यांनी कोणत्याही पदाधिकाऱ्यांना विश्वासात न घेता बोगस मजुरांची हजेरी लावून केला लाखो रुपयाचा घोळ. एकच व्यक्ती दोन कामाची मजुरी कशी का घेतो, यावरून ग्रामरोजगार सेवकाच्या समोर आला गोरखधंदा. नेमकं ग्रामपंचायत किकरीपारमध्ये घडतंय काय? नमस्कार, मी तामेश्वर पंधरे, युवा आवाज लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. ग्रामपंचायत किकरीपार अंतर्गत मातोश्री पांदन रस्ता तुलसीराम रहिले ते सेवकराम चुटे यांच्या शेतापर्यंत रस्ता खडीकरण कामात चाळीस एम एमचे दुसरे लेअर व सी डी वर्क पूल बांधकाम न करता बोगस मस्टर काढून सरपंच व रोजगार सेवक यांनी लाखो रुपये हडपल्याचा आरोप गावकऱ्यांनी केला आहे. जे लोक कधीही कोणत्याही महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमीच्या कामावर गेलेच नाही, तर मग मस्टर निघाले कसे? कारण की एखादा गरीब व्यक्ती कामावर थोडा लेट झाल्यास रोजगार सेवक त्याची हजेरी लावत नाही व त्यांना कामावरून परत केले जाते. पण मातोश्री पांदन रस्त्यावर मस्टरमध्ये जे नाव आहेत ते मजदूर कधीही कामावर गेले नाही, तर त्यांच्या नावाने मस्टर कसे का काढले व काढले तर रस्ता गेला कुठं, असा प्रश्न किकरीपार ग्रामस्थांना पडला आहे. या पद्धतीने जर सरपंच, ग्रामरोजगार सेवक, तहसीलदार, बांधकाम विभाग, अभियंता जनतेची लुबाडणूक करून राजकारणाचा धंदा करणार असतील तर उजळ माथ्याने समाजात फिरण्याचा त्यांना नैतिक अधिकार आहे का, याचा अंतर्मुख होऊन विचार केला पाहिजे. कायद्याचा गळा घोटून व कायदा संपवून कर्मचारी अधिकाऱ्यांना भ्रष्टाचार चालू ठेवायचा आहे. तर जाणून घेऊया ग्रामपंचायत किकरीपार ग्रामरोजगार सेवक यांची पांदन रस्ता कामाबद्दल प्रतिक्रिया. ग्रामपंचायत किकरीपारमध्ये मातोश्री पांदन रस्ता तुलसीराम रहिले ते सेवकराम चुटे यांच्या शेतापर्यंत जे झालेले आहे ते किती दिवस काम चाललेले आहे?
ते जवळजवळ तीस ते पस्तीस दिवस काम झालेले आहे.
आणि त्या कामावर किती आपले मजदूर होते?
पन्नास पचपन्न मजूर होते.
जे मजदूर होते ते आपल्या गावचे रहिवासी होते.
हो, आपल्या गावचे रहिवासी.
मग त्याच्यामध्ये आपल्या गावाच्या लोकांची प्रतिक्रिया आहे की आपण त्यामध्ये बोगस नाव चढवलेले आहे आणि ते लोक आपल्या कामावर आलेलेच नाहीत.
बोगस बोगस नावं नाही आहेत. कसं आहे, त्यांचा गैरसमज झाला आहे. आम्ही त्यांचा गैरसमज दूर करतो.
नाही
त्यांना ॲक्च्युअल सांगू आम्ही कसं झालं आहे काम, काय झालं आहे आणि कोणत्या पद्धतीने झालं आहे आणि लेबर आले नाही आले, सगळे त्यांना सांगतो आम्ही.
तर क-
त्यांचा जो गैरसमज झाला आहे.
एक तुमच्या जॉब कार्डमध्ये एटरे एटरे तो अ, रिसामाचा रहिवासी आहे आणि तो रिसामाचा रहिवासी असून अ, इथं जॉब कार्ड आहे, तर तो कशा संदर्भात आहे आणि कोणत्या पदाबद्दल आहे तो?
अच्छा, हां. हो, हां, हो. तो काही दिवस राहिला आहे गावात म्हणून गेला आहे आम्ही त्याचं.
कुठे गावात राहिला? कोण रिसामाचा कोण गावामध्ये राहिला?
कुठे राहिला आहे असे झूट नाही राहिला, तो राहिलाच नाही आहे.
कोण कोण?
रिसामेचा पहा ना आता पहा, सांग म्हणजे तो येत रे
अरे पण मी म्हणता आपल्या गावातल्या इथं जाम कार्ड ना केलं ना, बाहेर गावाला इथं जाम कार्ड करताना कामावर घेता ना गावातलं.
कंत्राटदार कोण होता या कामाचा?
आहेत ना, दुर्गेश गायधनी म्हणून आहे.
पाहो
हा,
कुठल्या किती अंदाजित किंमत किती होती?
आणि ती कामावर कुठे पन्नास आधी माणसं होता,
चोवीस लाख.
नव्हतं इथे पन्नास माणसं नव्हतं.
पन्नास माणसानं होत आहे.
अ, अनिल चपरासी, अ, दिनेश भुरसराम हा कधी कामावर नाही गेला.
तो बी नाही गेलाय. मग हा का हो कामाला नाही गेला साहेब हा. हा.
सुखदेव सुखदास प्रेमलाल मेंढे. हॅलो.
मुकेश बाबू मेंढे, त्या तो आपला
अरे मी का म्हणता येता म्हणता ना.
कामालाच नाही गेलाय.
नाही, तो ते हे चालवते मालवा.
मालवा.
कांता हरिचंद कोटवारे, विमला रूपचंद खोटेले सरपंचाची बाई
हा सोनू बोलत सोनू सोनू.
हा
आई, माया दीनदयाल बारसे, माया दीनदयाल आमच्या गावी आहे का?
हा टाइम होईल तर चालल पर काट.
हो.
दीक्षा मेंढे, पुरुषोत्तम गजानन खोटेले, दीपिका जिनेंद्र मेंढे, गोपाळ नीलकंठ छुटे, निर्मला राजकुमार शेंडे, द्वारका भरतराम बागडे.
अरे काटना काटना यार, तकलीफ करा आता हार्वेस्टर तर लावून नाही टाकू. हा हा काय
हे कामावर गेले होते का?
नाही.
नाही,
काय
रा- हां राजेश प्रभू मधू
आता एका दुका गेला त्याच्यात नाही पोरं घरीच आहेत.
हा हा तर दुसऱ्या बी बाज्या चालू ठेव.
फुंडे, फुलनबाई सदाराम खोटेले हे कधीच नाही गेली.
मग
सीमा रामदास खोटेले, सुब्रताबाई मधू फुंडे, सुरेश बापू चुटे गेला.
अरे कोणती तकलीफ कर रे भाऊ, तकलीफ कर रे.
हा सुनीता सुरेश चुटे हे गेले असेल. मधु शिवाजी फुंडे हा गेला नाही.
रिवर्स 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 म्हणजे काय? रिवर्स रिवर्स
रा आशिक गोपाल चुटे, सुनीता मनीराम खो पटले, सुनील मनीराम पटले आमचा,
हा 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 थोडं बहुत फिरला कोणता चालेल.
हा गेलाच नाही.
तो आपला बिस्किट गाडी चालवते.
काय काय
हा
रामकला रामेश्वर चुटे,
का म्हणला? हा ठीक आहे.
जगतराम भोला चुटे, राकेश अनंतराम चुटे हे कधीच गेले नाही, घरचे काम नाही संपत त्यांना.
गेलाच नाही, गेलेच नाही. हे हे जो आता नाव झालं ना,
धन्वंताबाई धर्मराज शिवणकर, सुग्रताबाई जगतराम चुटे हे घर काम करते, कधी जिंदगीत नाही निघू शकत ना, केव्हाही नाही निघणार.
शेऱ्या चारणे वाले
भागवत लक्ष्मण रहिले हा आपल्या घरी करोडपती आहे. भागवत भाग्यश्री भागवत रहिले, आनंदाबाई सुरेश राऊत मिस्त्री कामाला जाते ते.
गेलाच नाही तो.
सुरंजय धर्मराज शिवणकर अमरावतीला गेला होता. रूपचंद चिंतामन उईके,
कारू भाऊ
हां
कारू भाऊ तो बी नाही गेला. बस हेच आहे का?
होच आहे हो दुसरा.
सेवकराव.
निर्मला बागडे कोती आली रोडाच्या कामाला.
चुपचाप राहतो, वाचून द्या कम से कम.
त्या आल्या विचारतो कामावर तुमच्या रोडावर.
नाव आहे का झालं तुम्ही?
त्या ढोलीचा नाही तो
प्रेम प्रेमलाल मोहनलाल मेंढे, प्रमिला
तो रोडाचा.
गेला होता का?
भुरसराम मेसराम, इमलाबाई प्रेमलाल
हा,
नव्हतं म्हणते.
मेंढे, सुषमा रामेश्वर थुटे, होलीराम आडकू ब्राह्मणकर, गीता सुखदास मेंढे, योगेश जगतराम मेंढे, सागर बलिराम वरकडे, दिनेश गुरसराम मेसराम, सुखदास प्रेमलाल मेंढे,
कामावर गेलेत नाही?
रोजगार सेवकच्या बापा या तिथे प्रेमलाल मेंढे.
रोडाच्या कामाला बिल निघाला.
मुकेश बाबू मेंढे, कांता हरिचंद कोटवारे, विमला रूपचंद खोटेले, माया दिन.
तर पुढच्या भागात बघूया सदर मातोश्री पांदन रस्त्यामध्ये कोणी कोणी किती घोळ केला. दुसरा भाग बघण्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले असेल तर चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि हो बेल आयकन क्लिक करायला विसरू नका. नमस्कार.